काय?
काम कसा 50.
50.
अरे हा, कोलंबी घेतले, सांगायचं राहिला. कोलंबी मस्त इथून साफ केली थोडे थोडे, म्हणजे आतमध्ये पूर्ण असं प्रॉपर मॅरिनेट होईल त्याला.
हा, साल हा काढले.
कसा काम
मस्त असा क्लायमेट झालेला आहे आणि एवढा भारी वाटतंय ना हल्ली संध्याकाळची वेळ, आणि त्याच्यात पोपटी लावणार आहोत आम्ही.
विथ पोपटी
पोपटीची खुशी जास्त आहे आम्हाला. हो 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 हो, वाव,
खूप टेस्टी बनले.
पंकज मामाला,
एक नंबर ना.
एक नंबर.
पंकज मामाच्या बदला आपण घेतलो.
येस, शिजले का?
काय घेतलं बघू गोर कसं.
शिजले.
हो इकडे बघा ना.
हा, कसला बघ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी चॅनलवर.
चला, काल म्हणण्याप्रमाणे आज आमचा आहे पोपटीचा बेत.
बेत
पंकज मामा, आता एक राप आपल्या पोटात जात
सो हा, येस, क्रॅब, प्रॉन्स,
तो ना जिवंत क्रॅबच तिच्या पोटात टाका
ना ना
हा का.
फांगड्यासकट.
मग ते चावेल तुझ्या पोटात असं.
हा,
सो चला पटापट चिंबोऱ्या साफ करूया. मस्त मडका किंवा डबा दोनपैकी एक, जास्त करून मडक्यात करण्याचा प्रयत्न करू आम्ही, कारण मडक्यातली पोपटी एकदम टेस्टी लागते. सो चला मस्त आता.
आज होणार आहे आगळी वेगळी मच्छीची पोपटी.
येस, मच्छी क्रॅब पोपटी, चिंबोरी पोपटी.
बघूयात, आम्ही पण पहिल्यांदा ट्राय करतोय. हा, चिंबोरी आणि कोळंबी, त्याच्यात अंडी.
येस, यांच्या निमित्त आम्ही आज पोपटी तरी करणार आहोत.
हॅपी होली.
हॅपी होली. हा हो.
सो चलो पटापट तोडतो मी.
आणि
मला मी जेवताना चिंबोरी पण तोडायची. मी बघते इथे बसून.
हा का
मी पण बघते. मग तू
सोडा इथं. हा मग मग हो, त्या खोलता काय?
हा हा, बोला ना बोला ना.
खोलायला लागेल का?
मला इथे बसायचं होतं पण इथे चिंबोरी त्यांचा हे काय
चिंबोडी ठेवली. अरे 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 अरे, हळूहळू.
ते बघ कशी आहे बघ.
ते काय नाही करणार, डायरेक्ट तोडा द्या, मी तोडते.
माहित आहे माहित आहे माहित आहे. हो गे,
येत तर नाही पण
पॉवरफुल आहे. ये नंग्या मारते ना, नंग्या डेंजर.
त्याच टोचताना जास्त.
दोन्ही एकदा तुटले ना तर काय ना वाटत, एक तुटली.
त्या बा त्या बा नंग्या बघा कसल्या बी लागल्या. येस, तुटली का?
बघ. येस,
ये
बिचारा.
बिचारा खाशील कशी? खाशील नाही का?
घ्या घ्या, पांगडा खा घ्या.
मावशीने गॅरंटी दिलेली आहे,
हो
काही 100% भरलेली असेल, बघू.
नाही, एवढी महाग दिली चिंबोरी, महाग दिली.
माग दिले.
अरे अरे
पटापट मी तोडून घेतो.
येस हा,
येस, पटापट तोडतो.
अरे मी
ये काय?
सोड ना, मला तर जाऊ दे.
अगं पण दीदीला सोड.
चलो, चिंबोरी कशी खाशील?
सलाद तोडून तोडल्या सगळ्या चिंबोऱ्या आणि आता घेतली त्यांची आंघोळ करायला. आणि गॅरंटी दिलेली होती मावशीने काही भरलेल्या 100% भरलेल्या निघतील, नाही निघल्या तर मी इथंच बसलेले असेल, परत या बोलायला.
मावशीने हो. हो.
आणि गॅरंटीनुसार एक, दोन, तीन तर भरलेल्या निघल्या, आता चौथी तोडायला शिकवला हो मिनी जस्ट.
तुम्ही काय?
मग
नाही, यो पिवला गोला आहे.
येस, पिवला गोला आहे, असू दे, काय हरकत नाही.
हा.
तीन भरलेले आहेत मजबूत.
हे बघ, दाखवतो मी, दाखवतो मी, दाखवतो, थांबा, तुम्ही नका.
येस, वन, टू, कसा पिवला? लाल लाल गोला.
लाल आहे यो, यो लाल गोला बोलतात त्याला. ही त्याच्या चिंबोऱ्या.
आणि
ह्यो पण पिवला.
येस, मग असं त्या तीन भरलेले आहेत लाल गोल्या आणि तीन भरलेले आहेत पिवले गोल्या, म्हणजे टोटल भरलेल्या दिल्या.
पिवल्या गोल्या.
सो चला आता मस्त साफ करतो, मसाला रेडी कर, तोपर्यंत मी आपल्या हंडीचा जुगाड करून येते.
हो, तर पोपटीचं तुम्हालाच जमतो का?
त्या मीच करेन मॅरिनेट.
हा, मॅरिनेट तुम्हीच करा.
मॅरिनेट.
तुमची तुमची टेस्ट वेगळी हो.
चिंबोऱ्या. पण चिंबोऱ्या मॅरिनेट करा सांगतो. ओके चल ठीक आहे, मी करते. ओके.
तुमचं माहिती आहे ना, सगळं परफेक्ट असतो.
येस, कालवाचा.
पोपटी लगे या कालवाचा.
सो चला आता सगळा रेडी झाला की आम्ही <laughs> ही आखे टाकल्यावर पिशव्या खाता तुम्ही.
ही बघा, ही बघा पिशवी अशी साफ करायची.
हो, सगळा बनवायला घेतो पद्धतशीर. सीझनची पहिली पोपटी, त्या पण बाजारू शिंगा हो.
हा, पण पहिलीच पोपटी खाता मी आज.
येस, या टायमाला यायच्या पहिले गावठी शेंगा बाबा खावाचो आम्ही, पलवा बिलवाला जावाचो शेंगा, मग जाम मजा.
लोकांच्या काय
मग
बरं वगैरे साफ करून झालेले आहेत आणि दोघांचे पण अंगठे कामातून गेलेत.
हो,
ते पूर्ण ते जाम ताकद लावतात. आणि आता घेतलं मॅरिनेशन करायला.
मॅरिनेशन करायला मसाला, हळद, मीठ, गरम मसाला, चिकन मसाला आणि आता अद्रक लसूण पेस्ट
गरम मसाला, अद्रक लसूण पेस्ट. बस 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 बस.
टाकली थोडी. आणि मग आता त्यावर अर्धा लिंबू, अख्खा लिंबू पिलते. चल होऊ दे, काय होईल ते होईल,
<laughs> काय होईल ते होईल काय.
काय होईल ते बघू नंतर.
आणि इथे ही कसली बोटी होती हो?
सुरमईचे.
हां, सुरमईची बोटी, कोलंबी, चिंबोरी आणि अंडी टाकणार आहोत. आणि त्याचबरोबर शेंगा, त्याच्याशिवाय पोपटी होणार नाही.
होणार ना. आणि मका,
मका, येस, कुठे गेला मका? मका.
हे अख्खा पिलू
हम्म?
आंबट होईल ना जास्त. अख्खा पिलू
नको.
ओम नम शिवाय. अंडा टाकताय ना फोडून?
हा हा हा.
हा, <laughs> काय
हात पण नाही राहत बघ.
म्हणून मी ते समोर आणून ठेवले बरं. हे नाही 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 नाही, लास्ट टाइम माहिती आहे ना, लास्ट टाइम माहिती आहे ना तुम्हाला, आठवण असेल नसेल माहिती नाही, मी इथेच उभी होती आणि असं मस्ती मस्तीच आले ते आलेले ना, अंडा फोडलेला माझ्या डोक्यावर ना, असला घाण वास येत होता.
ना फुटला नव्हता तो अख्खा?
फुटला होता हो.
अख्खा फुटलेला.
पूर्ण माझ्या असं कपालावरून अशी रेष आलेली तोंडावर.
एक नंबर मसाला. आताच पाणी आलं बघ.
येणारच. एवढा दिवस थंडी चालू झाली आणि पोपटी नव्हती खाल्ली.
आणि आज पहिल्यांदा नॉनव्हेज ना?
पहिली पोपटी.
4 महिने, एक महिन्याची.
नाही, रात्री खाल्ला ना नॉनव्हेज.
हा, रात्री खाल्लं. हा हा, रात्री खाल्ला.
येस. यम. ह्या काय गाडी चालवता गोल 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 गोल. चला, पेंटिंग करत घेतली चिंबोरीची. खोलून पण लावता ना हो?
हम्म.
तिकडून ना इकडून आला. अख्खी नका खोलू हा, तशीच बोटाने करा.
थोडा थोडा, जास्त ना आतमध्ये टाकत.
थोडासा फ्लेवरसाठी. चला, अशा प्रकारे आम्ही सर्व चिंबोऱ्या करून घेतो आणि पुढची प्रोसेस मी तुम्हाला दाखवेन. काय?
काम कसा 50.
50.
अरे हा, कोलंबी घेतले, सांगायचं राहिला. कोलंबी मस्त इथून साफ केली थोडी थोडी, म्हणजे आतमध्ये पूर्ण असं प्रॉपर मॅरिनेट होईल त्याला.
हा, साल हा काढले.
कसा काम हे बघ.
फांगडा लागेल का? फांगडा सगळं मिक्स केलं
फांगडच लागतात, फांगडच.
म्हणून पहिला कोलंबी तुम्ही करायला पाहिजे होती.
चला, आता मस्त क्लायमेट पण झालेला आहे संध्याकाळचा.
बाहेर मस्त पैकी
प्रॉपर त्यांना काय पहिला घ्यावाचा नाही, या पहिला घ्यावाचा. कसा काम एक नंबर ने.
मस्त परफेक्ट झालेलं आहे. म्हणून मी तुम्हाला बोलली तुम्ही परफेक्ट करता, मला काय पोपटीचं ते जमत नाही मॅरिनेशन वगैरे.
आता तू मस्त या चिंबोऱ्या बांधून घे रशीशी, मी येतो हंडी घेऊन.
बांधते मी हंडी घेऊन. ओके, दीदीला घेऊन जा. हो, टोचा कैसा टोचा मारा उसने.
हे असा लागतं पैसे
हंडी घेऊन आलेले आहेत आणि सर्व रेडी.
मारबेटी मारबेटी.
मारबेटी घेऊ चल तिथून.
सगळा तिथेच जागेवर चला.
आणि सर्व सामान रेडी.
कुत्रा कुत्रा
आ नाही घे, मग ते मामा घेतील.
नाही, मी आहे ना, मी कशाला आहे.
मी हंडी घेते आणि शेंगा घेते.
आज चिकन टाकलाच नाही.
आज चिकन टाकलाच नाही.
विदाउट चिकनची मी पोपटी मी फर्स्ट टाइम खाई.
हा, मी पण.
मी पण.
मामा तुम्ही नको, बस झालं मग.
चिकन पाहिजे होतं काय? नको ना.
नको चिकन.
आता मच्छीची पोपटी करायची, त्याच्यात चिकन कशाला मधीत काय दीदी?
येस येस, मी पण
ना ना.
मग हो ना.
पहिल्यांदाच.
आमच्या गेम मध्ये आम्ही एक एक्स्ट्रा ऍड केलेला, ते दाखवलं नाही.
हो, पहिलीच पोपटी आपली.
मग दाखव मागे.
पहिलीच पोपटी, पहिलीच पोपटी.
काय?
स्पिन वाली.
अच्छा, ही का?
हा, स्पिन करायची गेम, गोल गोल फिरायची.
ओके. ए बाबा, महाराणी.
ए ये धर, मी हिला उचलते, ती घाबरते ना.
हा, ओके.
आता ही बघ, यांची लाईन लागेल बघ.
काय काय मामा?
कुत्रे कुत्रे येतील आता.
कुत्रे.
काय कुत्रे? काय कुत्रे?
कुतडे कुतडे.
काय? मामा, ते पहिले ठेवणे आणि दरवाजा बंद करा.
ये.
ए, पंकज मामा, पहिला ते ठेवून या, मग दरवाजा बंद करा, मग मला घ्यायला या.
काय बोलली? हा, मग ते सगळं खातील तिकडे जातं. काय नाही, काय करणार रे, बिंदास
अरे बाबा,
काय नाही करत, चल चल चल
बिंदास, काय नाही करणार रे. चला.
चला. ही बाय, चप्पल काढून चटईवर.
ए अरे, चटई मांडली, पण आता मारबेटीचा पाला.
मी शोधत ना मामा, मस्त माहिती
<laughs> कसं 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 कसं?
पाला
मारते.
<laughs>
इथं फक्त राहा, कुत्रा कधी पण येईल ना, गेम करील.
हो,
मी आणतोय सगळा.
तुला मी पण येऊ?
ते काय जागेवर आहे सगळा आपला,
जागेवर आहे बेटा.
कुठं जायची गरज नाही.
हा मारबेटी नाही, हा मारबेटी तोडू.
मग काय मारबेटी तो तोड मग.
मामोटा मामोटा, तू झोप, तुला आम्ही खाल्या उठू.
वास नाही आला ना.
हा
तसा नाही तोडायचा, मामा बघ कसे तोडतात. फांदी फांदी तोड खालून.
सोना, तू झोप, तुला आम्ही खाल्या उठू.
तुम्ही काम करा, मी आराम करतो.
<laughs> आराम करायला आले का?
तुझ्या अंगावर येईल हा?
नाही ग नाही, इथे नाही येणार.
तू झोप, आम्ही तुला खाल्या उठू.
<laughs>
नाही.
मस्त असा क्लायमेट झालेला आहे आणि एवढा भारी वाटतंय ना हल्ली संध्याकाळची वेळ, आणि त्याच्यात पोपटी लावणार होता मी, पोपटीची खुशी जास्त आहे आम्हाला.
संध्याकाळची वेळ विथ पोपटी.
चला फटाफट या तोडून.
चला, भरायची का?
हा मामा, असं असं तोडू.
हा खा खा.
<laughs>
मामा, असं असं तोडू.
हा, असं असं तोड.
नवीन हंडी आणि पहिलीच पोपटी.
पहिलीच पोपटी.
बिना चिकन चिकन
आम्ही असं पण हंडीचा पैसा वसूल करतो दरवर्षी.
ये पाच सहा पोपट्या होतानाच होता.
होतातच.
पाच झाल्या का पैसा वसूल हंडीचा पण.
हो.
बस.
आणि आम्ही हंडी आता लपवून ठेवू, खाली नाही ठेवू.
यांची काय
हो.
<laughs>
कुठे पेटू?
डिडू आण थोडा थोडा.
तिथं पेटू ना.
बाय हान. हा, चला चला चला.
चला चला चला, मामोटा टाकलेला आहे.
I am so very excited.
हं?
हा,
I am so very excited.
खायला का पोपटी भरायला?
<laughs> दोन्ही.
दोन्ही.
खायला की पोपटी भरायला?
इक्वल.
इक्वल काय? मटर लास्टला टाकत.
दुसरा टाइम आपल्याला.
मटर.
घे मामा.
सॉल्ट पण आणलाय.
येस, सॉल्ट पण टाकायचा, पिशवीत आणलाय.
कुठे? तशीच अच्छा.
मस्त. आता टाकलेले आहेत शेंगा,
खडे आहे ना मग.
शेंगा,
पहिला मारबेटीचा पाला, त्याच्यावर मीठ, त्याच्यावर काय बोलतात त्याला, शेंगा,
शेंगा.
शेंगा आणि आता मग आपला
पहिले काय टाकला मारबेटीचा पाला.
चिंबोर. काय हो?
त्याचं हे पाणी कोदाण
कोदाण बांधल्यात मी व्यवस्थित. बाई थांब सोना.
पद्धतशीर ना. चिंबोरी पोपटी फायनली आमची रेडी होत आहे.
तो आपल्याकडे बघून बघतो.
कोण?
कोण नाही, तो येणार नाही.
कुत्रा. एक घेते मी आणि
सोनू पाडशीला का ठेव,
मी एक घेते.
मामा सांगतील तेव्हा ठेव ना.
हा
हलू ठेवायचा, फेकून नाही द्यायचा त्याच्यात.
असा फेकून द्यायला दगड आता.
त्या पण सगळं एकदाच नाही तर शेंगान टाका. चला टाका ना, त्याच्यावर मामोठा टाका का मारबडीचा पाला.
असं नाही, मग तो मच्छीला मामोट्याचा वाशील सगळं,
मी दोन दोन घेते.
अच्छा, येस, ओके.
समजला? शेंगा ना आलं पाहिजे. थांब, आता एवढाच टाकते मी.
आपण बॉटल का घेतलो? कारण की हात धुवायला लागेल ना.
आता शेंगा टाकते. ओके.
कोलबी.
सोना मटर टाक. नको, या हाताशी टाकते चल.
मी टाकू का?
नको, राली बिली थोडी तर
भाजीला येईल ना.
मग मटर जास्त जातं ना. यो खरा फ्लेवर असत.
कसला यम यम यम.
यामी यामी.
याच्यानेच आपल्याला मस्त वाट.
अजून यमी करू
अजून यमी.
मग त्याच्याने आपल्याला खूप
ओ my गॉड, शेंगा त्याच्यानं टाकून मसाल्याचा फ्लेवर. अख्ख्या टाकल्या शेंगा.
मग
तुम्ही तर भस्म्यात झालाय तुम्हाला.
नाही, एवढ्या राहते ना
मावलतात ना त्या.
मग
बाय हा ना अजून दीदी.
चल ना, मला पण हेल्प कर ना मेंटल. आता
सोनू हेल्प कर दीदीला.
भरली.
मस्तपैकी कडकडून एकदम दाबून दाबून भरलेली आहे
कसा काम.
हंडी.
बोलते पेंडा आणू का? पेंडा टाकणार आहे का त्याच्यात? अरे पेन झालं ना.
हा पेंडाच टाकायचं सोना.
अजून अजून गेली.
चलो पॅक केलेली आहे. बस झाला बेटा, ये बस झाला.
हात खूप झाला ना.
पाणी पी पहिले, पाणी पी.
नाही मला ना ऍसिडिटी झाली.
मग या कसा खाशील?
खाईन काकडी खाईन त्याच्यावर. काय ग दिदू?
चला चला, झाली सुरुवात.
आता गेम झाली आपली आता. So guys, आता आपण आम्ही आलो पिकनिकला पोपटी खायला.
हा टाकायला सांगेन मी.
हा.
पिकनिकला मामाकडे.
माऊकडे पण.
<laughs>
माऊ आहे मामा.
तुझी पण काठी घेतो.
तिच्या सोना, तुझ्या काट्या दाखव. तूने आणलेल्या काट्या दाखव. <laughs> या सोनाच्या काट्या बघू बघू.
Oh my.
मा मस्त.
अजून अजून
<laughs>
पिकनिक मध्ये सगळे कामे करतात माऊ.
माझ्या बारीकच आहेत रे. फाट्या पाहिजेत फाट्या.
काय?
पिकनिक मध्ये सगळे कामे करतात आणि मी एक झोपते.
हो, हा, ठेव तिथे.
हो, तो पिकनिक मध्ये एक आळशी माणूस असतो ना, त्याच्यात गिनती तुझी होणार.
नाही.
<laughs>
नाही.
आयता खाव.
नाही हो, तिने आणला मा मोठा.
यो तो ना मोठ्याने होत रे.
<laughs> आयता खाऊ.
असतात ना.
हा, असतात असतात. हम्म.
मामा, अरे याला काय एवढं प्रॉब्लेम झाली गाड्यांनी गाड्याची.
अरे आडे.
याला तोडू का?
<laughs> तोड कटाक.
अजून पाहिजे फाट्या.
पाहिजे.
मग या काय पुचकन जलतीन.
आता याला सरळ करायचं फक्त एकच उपाय आहे. मी पण टाकलं एक कांदे.
दिदू, माऊ जे कामा करते ना ते करते मी आता.
काय?
काय सांग, माऊ जी कामा करते ना ते करतोय.
काय?
मी नाही करत.
काय लावते मी आता?
काय?
<laughs>
असं टाका ना मामा.
बघ, मामाला तो काम परफेक्ट जमतो.
नाही जमत ना म्हणून विसतोय. तू कर पटकन लागेल.
<laughs>
ओ, लग जा लग जा. लागतच नाही.
लागतंय का नाही?
लागली लागली लागली.
लागली.
असं असं येत. लागली.
वा, व्हेरी गुड दीदी, लागला माझ्या हाताला. हो.
म्हणून मम्मी तिला देत नाही.
मच्छर चावायला लागले.
हम्म.
अजून थोडा असते ना.
हा हा, मस्त गरम हवा येते दीदी, लागेल, नको.
येल्लो येल्लो दूर निघतो.
वास तर आलाय.
वास आलाय. <laughs>
शिजली शिजली. हा, आला वास. इकडे ये, येईल बघ तुला वास. या इकडे.
कोणाला? मला?
कोणी पण या.
हो.
हा.
इथे ना वास आला खरंच.
आला ना.
<laughs> सगळं उडलं माझ्या तोंडावर.
अरे खालती बघ, खालती अख्खा येलो येलो घासच्या मध्ये ब्लॅक.
पेंडा राहिलाय खालती. ओ हो हो हो, असं वाटतं त्याच्यात बसावा, एवढी थंडी वाढली.
तो राहील. झाली. बस.
कुत्र्या आल्या. ओ.
मैंने चलती है मॅच चालू हो गया.
<laughs>
ए
दुश्मन कसा हे चिंबोरावर कसा लाल झालाय.
बघू.
बघू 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 बघू.
शेंगा थोड्या कच्च्या आहेत काय?
तुम्ही काढला हो का ते? बघा काढून कसा आहे अंदाज.
मी चालले मॅच बघायला कुत्र्यांची. चला कुत्र्यांची मॅच.
मी सजून धजून नऊवारी नेसून मिरवीत येईन रे.
सो गाईज, आता कालोख होता म्हणून तिथे नाही थांबलो. आता आम्ही इथे पिकनिक बनवलं.
घरी आलो,
इथे आलो,
व्हाईट
कालोख झाला.
थोडासा उशीर झाला आम्हाला.
आपल्याला दुकान बनवायला
ती काठी काढली का?
काढतो, थांब थांब बाई बाबा.
सोना वाफला येईल हातावर, फोड येईल हाताला मोठा.
एवढा मोठा.
लगेच सोनाला तीन तीन हात.
मी इथं बसते हा, माझ्या जागा माझ्या.
तू कुठं पण बस, ती जागा पाठवली तिने.
हे थम्सअप आणायचं का थम्सअप?
हा, मी चालले.
ती चालली आहे का? लॉक आहे, आली. जा आण जा.
चाबी द्या. मी इथे ना जाणार.
गुड्डू, तू जा आणि प्लॅस्टिकची ग्लास पण आण.
हा. येस.
या.
जा, मी तोपर्यंत टाकत नाही जा.
माऊ.
एक नंबर. मी खाऊन पण बघला एक खेकडा.
खाल्ले काय? मी दिवा लावायला काय गेली?
वाव.
वाव,
अंडा फुटलेलाच आहे.
थोडी लागली ना?
चिंबोरी बघ लाल झाले.
नाही नाही, ही वरची वरचीच असेल.
ओ my God, ओ थंड आहे या, गरम आहे.
हाय, चिंबोरी बघ लाल लाल.
अच्छा, ही खालचे खालची आली काय वरती? नाही ना, नाही.
चिंबोरी लाल झाली बघ ना माऊ.
हा ना, परत आपण टाकायला नव्हती पाहिजे होती.
हा, ते आधी परफेक्ट झाली होती.
थोडी लागली. येस, झाली. थोडी थोडी लागले पण असू दे, खाऊ तशीच. काय का सांगू?
मी तर चिंबोरी.
सगळ्यांचीच पोपटी एकदम परफेक्ट होतच नाही.
नाही नाही नाही, का सांगू, चिंबोरी जर कच्ची राहिली असती ना तर वहीच लागली असती.
पंकज मामा.
हो,
शेंगा थोड्या कच्च्या राहिल्या तर खाता येतील.
खाता येतात.
हे परफेक्ट झाला ते बघ, कशी परफेक्ट शिजले.
हा बघू, थांब सोना, हात काढ.
एक नंबर.
एक नंबर,
मी खाऊ का? मला खायचं, मला
मस्त.
एक नंबर.
माझ्या तोंडात पाणी येत,
घ्या चला चुमडी.
काय सोना?
तोंडात पाणी येत.
अरे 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 अरे, हॅलो हॅलो. आणि आम्ही थम्सअप पण आणलेला आहे.
आणि आता चुमडी, आता चुमडी थोडा थोडा गरम गरम ठेवा.
<laughs>
परफेक्ट का नाही?
बघू.
हा चिंब ही आपली काय कोळंबी.
कोळंबी.
त्याच्यामुळं कधी पण तुम्ही पोपटी करताना थोडी लागून द्या, थोडी शेंगाना, कारण हे बघा परफेक्ट शिजलंय, परफेक्ट
माऊ ये मग कशी
हो, शिजली.
म्हणजे वयच नाही लागत.
कसा फ्लेवर येतो?
माझी
मस्त. बघू,
परफेक्ट शिजले, परफेक्ट.
माऊ
कोसा काढा कोसा. हा.
मला आधी वाटला आपली फ्लॉप जाईल का, पण भारी झाली का सांग.
आम्हाला त्यावर करपलेला वाटला का याला मध्येच ना माऊ.
ये वयस नाही लागत. अंदाज नव्हता ना आपल्याला, पहिल्यांदा केली ना मच्छी आणि चिंबोऱ्यांची.
परफेक्ट.
परफेक्ट. हे जर कच्चा लागला असता ना तर मग मजा गेली
माऊ
मग हा मजा गेली असती, बरोबर.
असते.
अरे पण हे कुठे अजून कुठे?
तुम्ही का
चला, मी पण, मला पण खाऊन देऊ द्या, खाऊन घेऊ द्या.
का का आता चिंबोरी दाखवू आपण.
हा.
चलो अभी चिंबोरी का रिव्ह्यू करो आप.
पंकज मामा ओय
ये बांगडा
बांगडा.
शिजले असेल ती पण रे,
हो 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 हो, वाव.
खूप टेस्टी बनले.
एक नंबर ना.
एक नंबर.
पंकज मामाच्या बदला आपण घेतलो.
येस शिजले का?
काय घेतलंय बघू.
शिजले.
गोड कसं. हो, इकडे बघा ना.
हा कसला बघ भरलेली.
खूप गोड आहे.
हा शिजली ना.
मग
सो चलो आमची पोपटी झालेली आहे सक्सेसफुल.
तोडून दे ना.
तोड.
हा अशी
आज झालंय आम्ही सक्सेसफुल.
अरे थंडा.
खरंच जाम भारी झाली पोपटी.
हा 30% थोडी लागली, 30% जास्त नाही.
हा, फक्त ते आम्ही कशासाठी परत ठेवली, कारण हा चिंबोरी आणि कोलंबी मुलं.
चिंबोरी कच्चे नाही, थोड्या शेंगा कच्च्या वाटत होत्या म्हणून परत लावले, पण असो चला नेक्स्ट टाइम 100% करू परफेक्ट.
हा, परफेक्ट.
येस ते खा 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 भांगडा तोडला.
ही पहिल्यांदा केली होती. हे फांगडा तोडला. लागलं तिघाच्या तिघा.
सो चला आता खाऊन घेतो पटापट.